नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे हा धडा मराठी बालभारती भारती तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीशे अठ्ठ्याण्णव साली प्रकाशित झालं धडा आहे मी आहे दूरदर्शन आणि ह्या झाडाचे लेखक आहेत वी द इनामदार बालमित्रांनो आता आपल्या समोर दूरदर्शन आपली माहिती सांगत आहे नमस्कार बालमित्रांनो मी आहे दूरदर्शन अनेक जण मला टी व्ही टेलिव्हिजन किंवा दूरचित्रवाणी असंही म्हणतात माझा शोध एकोणीसशे सव्वीसमध्ये जॉन लॉगी बेड या शास्त्रज्ञांना लावला माझा शोध म्हणजे विज्ञानाचा एक चमत्कारच आहे बाहेरून मी खोक्यासारखा दिसतो पण हजारो किमी दूरवर घडणारी घटना घंणा, माझ्या काचेवर तुम्हाला घर बसल्या पाहता येते तिथले आवाज ही ऐकायला येतात आहे की नाही चमत्कार मी भारतात प्रथम आलो त्यावेळी माझ्यावरची चित्र फक्त कृष्ण धवल असायची एकाच ठराविक शहरातल्या केंद्रावरून सादर केलेले कार्यक्रम लोक पाहू शकत होते आता माझ्यात खूपच बदल झाले आहेत आता रंगीत चित्र दिसतात एकोणीशे अठ्याऐंशी सालापर्यंत एकाच वाहिनीचे कार्यक्रम भारतात दाखवले जात होते नंतर मात्र अनेक महिन्या चॅनल्स सुरू करण्यात आल्या महाराष्ट्रात मी एकोणीसशे बहात्तर साली आलो लहानापासून थोरापर्यंत मी सगळ्यांना आवडतो अपंग व्यक्तींना तर माझा खूप उपयोग होतो मी त्यांना खरा सोबती वाटतो घराघरात मी त्यांच्या कुटुंबातलाच एक वाटतो अजून तरी विजेशिवाय मी चालू शकत नाही म्हणून एखाद्या भागातील वीज काही कारणाने गेली तर वीज केव्हा येईल आणि आपला टी व्ही केव्हा सुरू होईल म्हणून लोक मोठ्या आतुरतेने विजेची वाट पाहत असतात ज्ञान देणे मनोरंजन करणे ही माझी महत्वाची कामे स्त्री पुरुष मुले मुली या सगळ्यांसाठी माझे कार्यक्रम असतात चांगलं पीक कसं काढावं याबाबतचा योग्य तो सल्ला मी शेतकऱ्यांना देतो एखाद्या दे शेतकऱ्यांना आपल्या कल्पनेनं शेतीचं विशेष प्रगती केली असेल तर त्याचं दर्शन इतरांना घडवतो शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन करतो म्हणून तर शेतकरी मला आपला मित्र मानतात जगात देशात घडणाऱ्या घटनांची माहिती बातम्यातून मी सगळ्यांना देतो त्या बातम्यांची चित्रही दाखवतो जणू काही त्या प्रत्यक्ष घटना तुम्हाला पाहता येतात वादळ पाऊस या बाबत योग्य तो अंदाज सांगतो आपल्या देशात अनेक छान छान निसर्गरम्य ठिकाणं आहेत त्यातील काही ठिकाणं मी तुम्हाला दाखवतो त्यांची माहिती सांगतो मोठे धबधबे उंच उंच पर्वत शिखर वेगवेगळ्या देशातले वेगवेगळे लहान मोठे प्राणी पक्षी कीटक वनस्पती यांचं निरीक्षण तुम्ही घर बसल्या करू शकता यामुळं तुम्हाला कितीतरी प्रकारची नवीन माहिती मिळते तुमच्या ज्ञानात भर पडते तुम्हाला घरी बसून हे सगळं पाहता येतं मुलांसाठी बालचित्रवाणीमार्फत शालेय आणि मनोरंजनाचे कार्यक्रम दाखवले जातात मुलांनी बसवलेले मनोरंजनाचे कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळतात यात संवाद नाटुकले नाट्यछटा गोष्टी नकला असे वेगवेगळे प्रकार असतात कविता गाणी तुम्हाला आवडतात ती ऐकायला मिळतात नेते अभिनेते गायक शास्त्रज्ञ अशा वेगवेगळ्या लोकांना मी थेट तुमच्या घरातच घेऊन येतो मग त्यांना प्रत्यक्ष पाहिल्यासारखं आनंद तुम्हाला मिळतो म्हणजे मी तुमच्या खूप उपयोगी पडतो पण तुमच्या आरोग्यासाठी काही प्रेमळ सूचना मी तुम्हाला देणार आहे त्या सूचना लक्षात ठेवा हा माझ्या समोर बराच वेळ बसून तुम्ही कार्यक्रम पाहता तसं जास्त वेळ बसलात तर सगळ्यात जास्त त्रास तुमच्या डोळ्यांना होईल एकसारखा बराच वेळ पाहत राहिल्यानं डोळ्यांवर ताण पडतो डोका आणि मान यांनाही त्रास होतो एवढंच नव्हे तर सगळ्या शरीरालाच त्रास होतो स्वभाव चिडचिडा होतो म्हणून दिवसभरात एक तासापेक्षा जास्त वेळ माझ्या समोर न बसण्याचा संयम पाळा माझ्यापासून कमीत कमी दहा फूट अंतरावर बसून कार्यक्रम पाहत जा लहान आवाजात कार्यक्रम पाहण्याची सवय लावून घ्या नाहीतर तुमच्या कानावर वाईट परिणाम होईल मोठ्या आवाजाचा त्रास आपल्या शेजाऱ्या पाजारांनाही होतो हे विसरू नका अशी काही पथ्य सांभाळली आणि माझा योग्य उपयोग करून घेतला तर मला खूप आनंद होईल एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो नमस्कार